मग डॉक्टर झाल्यावर खोऱ्यानं पैसा आहे, मग करून टाका पोर डॉक्टर. त्याचा मेंदू चेक करा. बावळाटवाणी कुठंही घालीत नका बसून. बावळाटवाणी त्याला 58% मार्क पडले इन मिन 12वी सायन्सला. किती किती? 58. ती आर्टच्या तरी लायकीच आहे का 58चं म्हणलं? पण त्याचा बाप म्हणला येडेपणा करू नको, आपलं थोडं वर चालतंय, पण तू डॉक्टरच होय. हात लावला का 35. ते केलं डॉक्टर. आता ते क्वालिटीचं डॉक्टर झालं का क्वांटिटीचं? क्वांटिटी येणारच डॉक्टर झालं ते. मग त्याला बेजाच नाही ना. मग त्यानं हॉस्पिटल टाकलं का पेशंट गेलं, कानात वायरी, स्टेथोस्कोप, झोपा. माणूस गेला का लगेच झोपा. डोळे दाखवा, कान दाखवा, नाक दाखवा, पालथवा, उताना व्हा, सरळ व्हा. माया का पहा काय होतं तुम्हाला? मग एवढा टाइम व्यायाम चालला होता. आणि सगळं झालं का सकाळी 3 घ्या, संध्याकाळी 3 घ्या, परादिवशी परत या. आणि परादिवशी गेलं का खाटाचा अंदाज घ्यायचा. खाट मोकळी दिसली का थांबून घ्या, खाट नाही मोकळी ठेवायची, कोणीतरी पडेलच पाहिजे खाटावर. मग ही लोक होळीला, हे दिवाळीला हॉस्पिटलचं उद्घाटन करतात, चौथा मजला कसं काय 6 महिन्यात होळीला. आणि त्याला अजून एक शकल काढली डॉक्टरांनी या 4-5 वर्षात, ती अजून कोणत्या डोक्यातच नाही आली. तुमच्याकडचं पेशंट माझ्याकडे पाठवायचं ना 1000 तुम्हाला दे पाठवून, मी लुटीतो ना, कसं लुटायचं, तू नको लुट. अजून एक तिसरी मेघ काढली डॉक्टरांनी. काय? शेतकऱ्याने बायको बाळंतपणाला नेली, एक तर शेतकऱ्याची बायको म्हणजे त्याचा निमा आधार, शेतकऱ्याचा अख्खा जीव कोणात? बायकोत. बरं, शेतकऱ्याचा अख्खा परपंच कोण करती? बायको. डॉक्टर बरोबर त्याच्या कपड्याचा अंदाज करतो, अरे पायजाम्यावाला धुवायला हरकत नाही. बायको चेक करून आली का डॉक्टर बाहेर आल्याबरोबर लगेच तोंड बारीक करतो. डॉक्टर कळा येणार त्या बाईला, पण तोंड बारीक करतो डॉक्टर. आणि डॉक्टर फक्त एवढंच म्हणतो त्या माणसाला, अवघड आहे, प्रयत्न करू पण अवघड आहे, तयारी ठेवा, तयारी ठेवा, पण आडवं चालय. आणि या 7-8 वर्षापासून जवळजवळ सगळी पोरं आडवीच येतात. मग आतमध्ये रेंज नाही का काय, पण पोरं आडवीच येतात. आडवी आली का यांनी 4 टाके घातले का 20,000ला घातलाच. डॉक्टरने डॉक्टरचं पोर डॉक्टर करावा यापेक्षा करू नये. आता हे दोन्ही सुंदर पाखोदे, यांचा पोर या पाखोद्याच होईल, डोक्यातून काढून टाका, तो येडा होऊ शकतो.
कीर्तनकाराचं पोरगा कीर्तन, माझ्या पोरानं कीर्तन करावा हे मी डोक्यात सुद्धा नाही आणायचं. माझं बुंगलं, त्याचं बुंगलच. आपली जादूची कांडी चालली, त्याची चाललच असं नाही. तो डीजेचा मालक होऊ शकतो, त्याला काय.